नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. गाथा शौर्याची बाजीप्रभूंच्या पराक्रमाची या कथा मालिकेचा भाग 1 वेढ्यातून सुटका आज आपण पाहणार आहोत. धो धो बरसणारा पाऊस अन घोंघावणारा वारा आपल्याच तालात झाडाझुडपांना नाचवत होता. विजांचा कडकडाट अन ढगांच्या गडगडाटांसह बरसणाऱ्या शंभुरूपी निसर्गाने रौद्र रूप धारण करून जणू तांडवनृत्यच चालवले होते. डोंगर दऱ्यांतून अन कड्याकपारीतून खळखळ वाहणारे पाणी पांढऱ्याशुभ्र दुधाप्रमाणे भासत होते. सकाळचा प्रहर अन मध्यरात्रीचा काही घटकांचा वेळ सोडला तर पावसाची रिपरिप अखंड चालू होती. गडावरून वेगात वाहत येणारे पाणी आणि धो धो कोसळणाऱ्या पावसाच्या पाण्याचा बंदोबस्त केला गेला होता. पावसाळी छपऱ्या, डेरे, जनावरे अन सामान यांचे नुकसान होऊ नये म्हणून ठिकठिकाणी चर खोदून पाण्याला वाट करून दिली होती. तसेच मोठमोठाले दगड, शिळा यांचा वापर छपऱ्या, डेरे यांच्याखाली व्यवस्थित केला गेला होता. त्यामुळे पाण्याने होणारी ओलही आटोक्यात आली होती. स्वराज्याची दक्षिण राजधानी म्हणून ओळख असलेल्या पन्हाळगडाला आदिलशाही फौजेच्या 30 हजारांच्या आसपास सैनिकांचा वेढा पडून अंदाजे 4 महिन्यांचा काळ उलटून गेला असेल. पावसाळा सुरू होऊन 2 महिने लोटले होते. पण आदिलशाही फौज तसूभरही मागे हटायला वा वेढा ढिला सोडायला तयार नव्हती. तशी सक्त ताकीदच या मोहिमेचे नेतृत्व असलेल्या आदिलशहाच्या मातब्बर सरदारांनी सगळ्यांना दिली होती. कामात चुकराई करणाऱ्यांची गर्दन कैक वेळा मारली गेली होती. त्यामुळे हर एक हशम जीवाच्या भीतीने आपलं काम चोख बजावत होता. स्वराज्याचे सरसेनापती असलेल्या नेताजी पालकरांनी सुद्धा कैक वेळा वेढा फोडण्याचं काम केलं होतं. पण आदिलशहाच्या कडव्या फौजेने त्यांचा काही निकाल लागू दिला नव्हता. गनिमी काव्याने छुपे हल्ले होत होते. शिवाय गडावर रसद पोहोचवण्याचे प्रयत्नही केले गेले, पण त्यातही त्यांना यश मिळत नव्हते. आता जेमतेम अजून 2-3 महिने गड तग धरू शकेल एवढी रसद शिल्लक होती. अफजलखानाप्रमाणेच आदिलशाही दरबारामध्ये शिवाजीराजांना जिवंत पकडून आणण्याची शपथ घेऊन आलेला सिद्दी जौहर शिवाजीराजांची पूर्ण शरणागती बस, एवढाच हट्ट धरून बसला होता. राजांच्या वकिलामार्फत चालवलेल्या तहाच्या बोलणीतील एकाही मुद्द्यावर बोलायला व तह करायला सिद्दी तयार होत नव्हता. अगोदरच एवढे दिवस एकाच ठिकाणी पडल्यामुळे आणि स्वराज्यावर उत्तरेकडून मुघलांनी उघडलेल्या मोहिमेने राजे चिंताग्रस्त झाले होते.
प्रति औरंगजेब म्हणून ओळखला जाणारा औरंगजेबाचा सख्खा मामा शाहिस्तेखान पुण्याजवळ 4 महिन्यांपासून तळ ठोकून होता. त्याचाही बंदोबस्त करणे आवश्यक होते. आता लवकरात लवकर पन्हाळा सोडणे गरजेचे होते. राजांनी वकिलामार्फत सिद्दी जौहरला शरण जात असल्याचे अन एक-दोन दिवसांत भेट घेणार असल्याचे कळवले होते. नाईकांच्या हेरखात्यातील लोकांनीसुद्धा सिद्दीच्या फौजेत राजे आता लवकरच भेटणार, सगळे गड-कोट आदिलशाहीच्या हवाली करून स्वतः शरण जाणार म्हणून अफवा पसरवल्या. 4 महिन्यांच्या अविश्रांत वेढ्याच्या कामामुळे फौजेमध्येसुद्धा आता निर्धास्तपणा आला होता. उद्याच शिवाजीराजा जौहरला भेटायला येणार अन आपण दोन-तीन दिवसांत आदिलशाही मुलखात पुन्हा जाणार या विचारानेच जौहरची फौज वेढा ढिला सोडून निवांत नाचगाणे अन मद्य घेण्यामध्ये मशगूल झाली होती. शिवाय नाईकांची माणसेसुद्धा फौजेत मिसळून गेली होती. गुप्तहेरांनी आणलेल्या नव्या खबरीप्रमाणे गडाच्या मागच्या बाजूने आता वेढा पातळ झाला होता. तसेच त्या बाजूला आपलीच माणसं नाईकांनी आधीच पेरून ठेवली होती. दिवस आणि वक्त निश्चित झाला होता. दिनांक 12 जुलै 1660. रात्रीचा प्रहर. घटका दोन घटकांचा वेळ झाला होता. काळाकुट्ट अंधार अन वरून धो-धो पाऊस कोसळत होता. योजनेप्रमाणे बाजी अन फुलाजी या बांदल बंधूंनी राजांना खिळणा गडावर सुखरूप पोहोचवण्याची जबाबदारी शिरावर घेतली होती. त्याचबरोबर संभाजी जाधव, सिद्दी हिलाल, सिद्दी वाहवा हे शूरवीरही साथीला होते. जीव गेला तरी बेहत्तर, पण राजांना मुक्कामापर्यंत पोहोचवण्याचं एकच ध्येय आज उराशी बाळगून राजांच्या पालखीपासून काही अंतरावर फुलाजी 100-150 कडवे बांदल घेऊन समोर धावत होता. राजांसोबत खुद्द बाजी, त्याचे 500-600 मावळे जंगलातून वाट काढत गडउतार होत होते. पावसाच्या जलधारांनी सारे मावळे ओलेचिंब झालेले होते. अनवाणी पायाने, काटेकुटे, खाचखळगे, पावसाच्या पाण्याने भरलेली डबकी अन चिखल तुडवत ते 500-600 वीर आपल्या राजाला सिद्दी जौहरचा वेढा फोडून सहीसलामत घेऊन जात होते. पन्हाळा गडाच्या मागच्या बाजूने वेढा ज्या ठिकाणी सैल झाला होता त्या दिशेने सगळे धावत होते. बहिर्जींच्या नजरबाजाने चोख कामगिरी बजावली होती. ज्या ठिकाणाहून राजे मार्गक्रमण करणार तिथेच आज बहिर्जींची माणसं पहाऱ्यावर असणार होती. जर काही दगाफटका झालाच तर फुलाजी अन ते येणाऱ्या शत्रूला सामोरे जाणार होते. तुटक तुटक ठिकाणी असलेल्या राहुट्या अन डेरे दिसू लागले तसं फुलाजींनी एक वेगळ्या प्रकारची शीळ वाजवली. समोरूनही तशाच प्रकारचा काहीसा प्रतिसाद ऐकू आला. परिस्थिती अनुकूल असल्याची ती खूण होती. बाजीही तोवर राजांच्या पालखीसोबत जवळ आलाच होता. फुलाजी.
बाजी, तू राजांना घेऊन पुढं व्हय. तवर म्या थांबतो इथं अन थांबू नका कुठंबी, म्या हाय मागं. बाजी. आरं, दादा पर. बाजीचं वाक्य अर्धवट तोडत फुलाजी म्हणाला. पर नाय ना बीर नाय. गपगुमान निघा. राजांना सहीसलामत खिळण्याव न्या. निघा. जय जिजाऊ, जय शिवराय. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.